नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुका पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेले धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलेले नांदूरी सप्तशृंगी येथे चालणारे बेकायदेशीर अवैध धंदे गेल्या 2 वर्षांपासून बंद होते. ते पुन्हा सुरू झाल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. सप्तशृंगी गड हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक असून येथे महाराष्ट्रासहित परराज्यातील भाविक भक्त मातेच्या दर्शनासाठी येतात. अशा पवित्र ठिकाणी राजरोसपणे देशी विदेशी अवैध मद्यविक्री होते. तसेच स्थानिक ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या आशीर्वादानं नांदुरीमध्ये प्रसिद्ध शिव मंदिर परिसरामध्ये जुगार सुरू असल्याचं समजतंय. नांदुरीतील चैतन्य पार्क, इमलाई आदी लॉजिंगवर अल्पवयीन शाळकरी मुले मुली जाताना दिसून येत आहे. कळवण तालुक्यातील खेडोपाडी अवैध मानवी शरीराला अपायकारक गुटख्यासहित दारू विक्री खुलेआम सुरू आहे. याबाबत वेळोवेळी कळवण पोलीस निरीक्षक यांना सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार यांनी माहिती दिली असूनही पोलीस प्रशासन अवैध धंद्यांकडे पाठ फिरवून बसले. या बेकायदेशीर मानवी शरीराला अपायकारक गुटखा, अवैध दारूमुळे आदिवासी समाजाची सर्वाधिक आर्थिक आणि सामाजिक हानी होते. कळवण तालुक्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी अशा बेकायदेशीर धंद्यांवर कायमस्वरूपी अंकुश ठेवणे आवश्यक आहे. पोलीस प्रशासन कळवण यांनी निवेदनावर तात्काळ कारवाई न केल्यास दिनांक 15 सप्टेंबर 2024 पासून प्रशासकीय कार्यालय कळवण येथे साखळी पद्धतीने उपोषण करण्यात येईल याची गंभीर नोंद घ्यावी आणि ही नोंद गांभीर्याने घेण्याचं निवेदनामध्ये नमूद केलं आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून देण्यात आलेल्या निवेदनावर इंजिनियर MD भाऊ बागुल, सागर चौधरी, रामदेव चौधरी, कुशाल भाऊ देवरे, सौरभ बागुल यांच्या सह्या आहेत.
सप्तशृंगीगड या धार्मिक स्थळावर जे अवैध धंदे आज चालू झालेले आहेत, खुलेआमपणे चालत आहे, या संदर्भात आदिवासी संघटनेने एक निवेदन पोलीस उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्याकडे सादर केलं आहे. तर आपल्यासोबत आहेत MD Bagul. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की निवेदनाद्वारे त्यांनी काय मागणी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केली आहे.
आपलं जे धार्मिक स्थळ आहे सप्तशृंगीगड, त्याच्या पायथ्याशी लगत आपलं नांदुरी हे इथं सरेआम जे अवैध धंदे सुरू आहेत हे बंद करण्यासाठी आम्ही उपविभागीय उपाध्यक्ष आपले सूर्यवंशी साहेबांना आम्ही निवेदन दिले आहे की जे उमाप साहेब होते यांच्या कार्यकाळात हे सगळे अवैध धंदे हे बंद केले होते.
त्यानंतर आपले परत देशमाने साहेब आल्यानंतर हे खुलेआम सरस परत चालू झाले आणि इतके अवैध धंदे चालू आहेत की खुलेआम दारू विकली जाते. तिथं बाहेर राज्यातून पर्यटन स्थळ असल्यामुळं बाहेर दर्शनासाठी येत असतात आणि त्यांच्यासमोर दारू विचित्र प्रकार करतात. त्याच संदर्भात दुसरं जे लॉजिंगचा जो प्रकार आहे खाली आणि नांदुरी पायथ्याशी आणि वरती इथं लहान लहान म्हणजे आमच्या जसे निदर्शनात आले की लहान वयोगटातल्या मुली सरेआम, शाळकरी मुली सरेआम लॉजिंगमध्ये जात असतात. आम्ही माहिती घेतली असतात आणि स्वतः चौकशी केली असतात. तिथं कुठल्याही प्रकारचं आधार कार्ड घेतलं जात नाही, CCTV कॅमेरे बंद आहेत. जो भविष्यात एखाद्या मुलीवर मोठ्याच प्रमाणात अन्याय झाला, आताच्या युगात सरेआम रोजच बलात्काराचे प्रकार घडत आहेत, अन्य बरेचसे प्रकार घडतात. त्यासाठी कुठंतरी याच्यावर पाबंदी आणली पाहिजे. यासाठी आम्ही विभागीय उपाधीक्षक सूर्यवंशी साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. येत्या काही दिवसात जरी हे धंदे सगळे बंद झाले नाही तर आम्ही संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल. आमच्या त्या काळात पूर्णपणे अवैध धंद्यावर पूर्णपणे बंदी आणली होती. सरेआम जो गुटखा विकला जायचा, सरेआम दारू विकली जायची, जे लॉजिंगचे प्रकार होते हे सगळे उमर साहेबांच्या काळात पूर्णपणे बंद करण्यात आले होते. त्यानंतर देशपांडे साहेब आले. त्यानंतर देशपांडे साहेबांच्या कार्यकाळात सरेआम याला चालना मिळाली. खुलेआम परत अवैध धंदे बंद पडण्याऐवजी खुलेआम सरस जास्त प्रमाणात विक्री व्हायला लागली किंवा दारू असेल, गुटखा असेल, मटके असतील किंवा लॉजिंगचे प्रकार असेल, हे सरेआम चालू झाले. आमच्या निदर्शनात असं आलं की जे नांदुरी ठिकाणी किंवा गडावरती जे लॉजिंग आहे तिथं अल्पवयीन मुली जातात, शाळकरी मुली जातात असं आमच्या निदर्शनात आलं. आणि लॉजिंगवाले कोणतीही काळजी घेत नाही, ना आधार कार्ड घेतलं जातं आहे, ना तिथं CCTV कॅमेरे लावले. कारण भयानक आता दिवसेंदिवस इतके अत्याचार वाढत चालले. तर लहान लहान मुले असतील किंवा कोणी मुली फसवणूक करून कोणी लॉजिंगला नेलं, काही अवैध प्रकार मोठ्या प्रमाणात घडला, त्याला जबाबदार कोण? हां, याच्याकडे जे आज <clears throat> साहेब आहेत आपले किरण सूर्यवंशी साहेब विभागीय, त्यांना आम्ही आज पत्र दिलं आहे आणि पत्र निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली आहे की येत्या काळात हे अवैध धंदे, लॉजिंगचे प्रकार, गुटखा किंवा मटक्याचे हे तात्काळ याच्यावर बंदी आणावी, नाहीतर आम्ही संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण की हे आपल्या कळवण पोलीस ठाण्याच्या अंतर्गत नांदुरी, सप्तशृंगीगड हे येत असतं, त्यांचं खुल्याम इथं लक्ष नाही आहे. याच्या अगोदर वेळोवेळी तक्रारी आपण दिलेल्याच आहेत, पण आपली कोणतीही तक्रारची त्यांनी मनावर न घेता, कोणतेही आदेश न काढता ते खुलेआम त्यांना त्यांच्या पाठीशी ते आमच्या निदर्शनाला असं त्या डिपार्टमेंटच त्यांच्या पाठीशी कदाचित उभं राहत असेल. तर आज आम्ही DYSP साहेबांना पत्र देऊन सर्व किरण सूर्यवंशी साहेबांना पत्र देऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे की येत्या काळात त्यांनी लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई करून सगळे अवैध धंद्यांवर बंदी आणावी, नाहीतर आम्ही संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी ज्ञानेश्वर महाले, कळवण.